मोखाडा तालुक्यात गेल्या 10 ते 15 दिवसांपासून संततधार सुरू आहे. त्यात काल 3 ऑगस्टपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. पालघर जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलाय. दरम्यान मध्य वैतरणा धरण परिसरात कोसळत असलेल्या पावसानं धरणाची पातळी वाढली असून धरण पूर्ण क्षमतेनं भरून ओसंडून वाहत आहे. 2 दिवसांपासून पावसाने अधिकच जोर धरला असल्याने मोखाडा तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळतोय. त्यामुळे मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या मध्य वैतरणा धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये झपाट्यानं वाढ झाली आहे. आता हे धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. या धरणाची पाणी पातळी 279.63 मीटर THDवर पोहोचली आहे. धरण ओसंडून वाहण्याची पातळी 285 मीटर THD आहे. धरण परिसरात संततधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे पाण्याची पातळी 284 मीटरवर पोहोचली आहे. तसेच पावसाचा जोर कायम असल्याने पहाटे 2:45 वाजता धरणाचे 2 दरवाजे 10 सेंटीमीटरने उघडण्यात आले आहे. तसेच पावसाचा जोर कायम असल्याने पहाटे 2:45 वाजता धरणाचे 2 दरवाजे 10 सेमीने उघडण्यात आले आहेत. यातून 706.30 क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू केला. मात्र पावसाचा जोर वाढला आणि पाण्याची पातळी 284.24 मीटर झाले. त्यामुळे सकाळी 9 वाजता धरणाचे पाचही दरवाजे 40 सेमीने उघडण्यात आले आहे. यातून 7416 क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. मुंबई आणि उपनगरांची तहान भागवणारे मोखाड्यातील मध्य वैतरणा धरण संततधारेने पूर्ण क्षमतेने भरलंय. या धरणाची पातळी 279.63 मीटर THD आहे. संततधार पावसाने आज पाण्याची पातळी 284 मीटर THDवर पोहोचली आहे. त्यामुळे पहाटेपासून 706.30 क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. यामुळे वैतरणा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. Uttar Maharashtra News Networkसाठी सौरभ कांबळी, मोखाडा.